नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे डाळिंब विश्रांती काळामध्ये कोणकोणती काळजी घ्यावी आणि कोणत्या प्रकारचा बेसळ डोस द्यावा या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्या प्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब केल्याच्यानंतर खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. म्हणून मी सांगतोय की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपल्याला मिळेल. आणि ती माहिती आहे म्हणजे विश्रांती काळात डाळिंबाची कशी काळजी घ्यावी आणि कोणत्या प्रकारचा बेसळ डोस द्यावा या संदर्भातला आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता ही समोर आमची डाळिंबाची बाग आहे आणि मित्रांनो हिच्या विश्रांती काळामध्ये जे कार्य करायचं होतं ते सर्व कार्य आमचं करून झालेलं आहे. तर ते पहिलं म्हणजे साफसफाई करून झालेली आहे, बघू शकता सर्व साफसफाई करून झालेली आहे. दुसरी गोष्ट, जे तार बांबू आमचे मोडले होते ते सुद्धा आमचे दुरुस्त करून झालेले आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे जे खताचं आहे, खत जे घातलं पाहिजे ते खताचे खड्डे कशा पद्धतीने घेतले पाहिजे आता आपण हे जाणून घेऊया. तर मित्रांनो आम्ही काय केलं आहे, काही ठिकाणी काय करतात, असे गोल रिंग करून झाडाच्या दोन्ही बाजूने खड्डे घेतात, काही चार बाजूने घेतात. तर आम्ही तसं न करता आम्ही झाडाच्या दोन्ही बाजूनीच फक्त खड्डे घेतलेले आहे. जी पाईप दिसतो आपल्याला त्या पाईपाच्या या साईडला आणि पलीकडच्या साईडला खड्डे घेतलेले आहेत. तर मित्रांनो ते खड्डे कसे घेतले, तर आम्ही साधारणपणे एक 4 फुटाचा 4 फूट लांबीचा खड्डा घेतलेला आहे आणि साधारणपणे 1.5 फूट रुंद आहे आणि खोल एक अर्धा फुटापेक्षा कमी आहे. अशा पद्धतीने आम्ही मित्रांनो हे 4-4 फुटाचे खड्डे घेतलेत आणि मग त्याच्यामध्ये आम्ही ते शेणखत आणि जे बेसळ डोसा आहे याचं आम्ही मित्रांनो नियोजन केलेलं आहे आणि ते आमचं सर्व बेसळ डोस देऊन झालेला आहे. आणि आता आम्ही फक्त याला फवाराच घेत आहे आणि तो फवारा बोर्डचा, आणि म्हणजे काय होतं त्याने काडी चांगली तयार होते, काडी चांगली तयार होते आणि मग काडीमध्ये ताकद येण्यासाठी आता तो फवारा चालू आहे. आणि दुसरी गोष्ट किडी वगैरे खोड फवारा अशा पद्धतीचं सर्व आमचं नियोजन चालू आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत आहे. तर मित्रांनो बघू शकता आता पानगळ आमची सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार आहे. तर आत्ताच बघू शकता झाडांना ताव आलेला आहे आणि ऑटोमॅटिक झाडाचे पाने बघा पिवळे होऊन ऑटोमॅटिक गळायला लागलेले आहेत. म्हणजे जे झाडाचं हे आहे ताकद आहे ती झाडाला कशा पद्धतीने मिळाली जाते. तर बघू शकता ज्यावेळेस आपल्या पानामधला जो रस आहे तो फांदीमध्ये उतरतो आणि फांदीमध्ये उतरल्याच्या नंतर जी काडी आहे, जी फांदी आहे मित्रांनो, ती चांगल्या प्रकारची तयार होते आणि तशाच पद्धतीचं मित्रांनो हे चालू आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर नियोजन आहे. तर मित्रांनो आता आपण डाळिंब भेसळ डोस आणि त्याची कशी काळजी घेतली पाहिजे आणि कोणते डोस वापरले पाहिजे, कधी वापरले पाहिजे या संदर्भातली माहिती आपण पाहूया मित्रांनो. तर आता मित्रांनो पहिले मी 4-5 काही टिप्स सांगणार आहे. तर त्या टिप्स अशा आहेत मित्रांनो, नक्की आपण नीट व्यवस्थित लक्ष देऊन ऐकाव्या. तर आता डाळिंबाच्या विश्रांती काळातील खत व्यवस्थापन कसे करावं किंवा डाळिंबाला विश्रांती काळात भेसळ डोस देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण यामुळे झाडांची जी वाढ आहे ती चांगली होते आणि पुढील हंगामात अधिक उत्पादन मिळते. म्हणजे विश्रांती काळातील खत व्यवस्थापन योग्य प्रकारे केल्यास झाडाला आवश्यक असं पोषण मिळतं मित्रांनो आणि रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढते. त्यासाठी मित्रांनो हा डाळिंबाची विश्रांती काळामध्ये काळजी घेण्याची गरज असते. तर मित्रांनो आता बेसळ डोस म्हणजे काय ती पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. आता बेसळ डोस म्हणजे मित्रांनो म्हणजे माती परीक्षण आणि याच्या आधारावर जमिनीच्या गरजेनुसार दिला जाणारा खताचा पहिला डोस. या विविध प्रकारच्या खतांची खते एकत्र करून, विविध प्रकारची खते एकत्र करून मित्रांनो दिली जातात, जी झाडांच्या मूलभूत पोषणासाठी आवश्यक असतात. याला मित्रांनो बेसळ डोस असं म्हणतात. तर मित्रांनो हा बेसळ डोस आपण दिला जातो. तर आता विश्रांती काळातील भेसळ डोस मित्रांनो डाळिंबाच्या विश्रांती काळात म्हणजेच बहार सुरू करण्यापूर्वी खालील खतांचा वापर करा किंवा खालील खतांचा वापर कसा करावा ते आता मी सांगत आहे. खालील खतांचा वापर कसा केला जातो ते आता खतांचं मित्रांनो मी तुम्हाला खाली सांगत आहे, तर ते आपण नक्की बघा. तर आता मित्रांनो शेणखत कशा पद्धतीचं वापरलं पाहिजे, शेणखत किंवा कंपोस्ट खत हे आपण आपल्या डाळिंबासाठी वापरू शकतो. तर मित्रांनो आता हे काय होतं, हे खत जे आहे शेणखत आहे किंवा कंपोस्ट खत आहे, हे काय करतं मित्रांनो जमिनीची सुपीकता वाढवते आणि जमिनीची जी रचना सुधारते, म्हणजे जमिनीमध्ये ताकद तयार होते आणि त्या ताकदीमुळे झाडालासुद्धा फायदा होतो. तर मित्रांनो आता साधारणपणे हे खत एका झाडाला किती घालायला पाहिजे ते पण पाहूया. तर मित्रांनो प्रति झाड 20 ते 30 किलो चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत घालणे गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो ते आपण कंपोस्ट खताचा किंवा शेणखताचा वापर करू शकतो. आता दुसरी टिप आहे मित्रांनो स्फुरदयुक्त खते. तर मित्रांनो या खतामुळे काय होतं, झाडांची मुळांची वाढ चांगली होते आणि फुलांची संख्या वाढते. तर आता ते बघूया कोणते खत आहे. तर मित्रांनो यासाठी सिंगल फॉस्फेट, सुपर फॉस्फेट किंवा डाय अमोनियम फॉस्फेट हे वापरले जाते. आता मित्रांनो माती परीक्षणानुसार प्रमाण निश्चित करणे गरजेचं आहे. जसं आपली माती परीक्षण केल्यानंतर जशी कमतरता आहे तशा पद्धतीचं आपण ते खत त्यामध्ये वापरू शकतो.
तर मित्रांनो, तिसरी टीप आहे पोटॅशयुक्त खते. म्हणजे पोटॅशियममुळे फळांचा जो आकार, रंग आणि गुणवत्ता सुधारते, यासाठी ते असतं. तर यासाठी मित्रांनो म्युरेट ऑफ पोटॅश वापरले जाते. तर मित्रांनो, याचं प्रमाण आहे 500 ते 750 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश हे झाडांना द्यावे. आता मित्रांनो, डोस कसा द्यायचा? सर्व खते मित्रांनो त्याच्यामध्ये मग शेणखत, फॉस्फेट आणि पोटॅश एकत्र मिसळून झाडाच्या खोडापासून साधारणपणे मित्रांनो 1 ते 1.5 फूट अंतरावर तुम्ही खड्डा घेऊन मग त्यामध्ये तुम्ही गोलाकार खड्डा घेऊ शकता किंवा चौकोनी खड्डा घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पसरून मातीत मिसळून त्याचा तुम्ही उपयोग करू शकता. हे खते दिल्याच्या नंतर मित्रांनो झाडाला योग्य प्रमाणात पाणी देण्यासुद्धा खूप गरजेचं आहे. यामुळे खते मातीत चांगल्या प्रकारे विरघळतात आणि मुळांना उपलब्ध होतात. तर हा डोस मित्रांनो बहार सुरू करण्याच्या 15 ते 20 दिवस आधी द्यावा, त्याचा फायदा होतो मित्रांनो. आता काही महत्त्वाच्या सूचना मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर खताचे प्रमाण जमिनीच्या प्रकारानुसार व झाडाच्या वयानुसार आणि माती परीक्षणानुसार अवलंबून आहे. त्यामुळे खत देण्यापूर्वी माती परीक्षण करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, रासायनिक खतांचा वापर करताना नेहमी त्याचा व्यवस्थित वापर होईल अशा पद्धतीनेच त्याचा मित्रांनो वापर करावा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही मी सांगितलेली आहे ही भेसळ डोस आपण मित्रांनो आपल्या डाळिंबाला देऊ शकता आणि त्याच्यामुळे खूप चांगला फायदा डाळिंबाची जी ताकद आहे ती ताकद टिकून राहण्यासाठी त्याचा होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या भेसळ डोस आणि इतर संदर्भातली मी थोडक्यात माहिती आपणास दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण नियोजन जर केलं तर 100% मित्रांनो आपल्या झाडाचा जो स्टोरेज आहे ते नक्कीच चांगल्या प्रकारचं सुधारण्याचा प्रयत्न होईल. तर असो मित्रांनो, माझा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.